नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेच्या संदर्भात मोठी आनंदाची बातमी आली आहे. pm kisan योजनेचा सोळावा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हो मित्रांनो, शासनाकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर हा सोळावा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही हे पण जाहीर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्ता कधी वितरित केला जाणार आहे आणि तुम्हाला मिळेल की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, शासनाच्या या अधिकृत पोर्टलवर घोषणा करण्यात आली आहे. तेव्हा सर्वात अगोदर कोणकोणत्या शेतकऱ्यांना सोळावा हप्ता मिळणार नाही आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळेल हे जाणून घेऊया आणि त्यानंतर हप्ता कधी वितरित केला जाईल हे देखील जाणून घेऊया. इथे बघा, स्पष्ट सांगण्यात आले आहे की ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली आहे त्या शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचा दुसरा हप्ता हा मिळणार. म्हणजेच जे शेतकरी सोळावा हप्ता वितरित होण्यापूर्वी आपली ई के वाय सी करत नाहीत त्यांना pm kisan योजनेचा व तसेच नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता मिळणार नाही हे स्पष्ट होत आहे. त्यानंतर मित्रांनो, आता pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा कधी वितरित केला जाईल ते पहा. तर या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात येत आहे की pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात pm kisan योजनेचे दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील अशी माहिती येथे कृषी आयुक्तांनी दिलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तारीख सांगितलेली नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.